नमस्कार, मी Vasudev रामचंद्र Salvi, बळीराज सेना संपर्क प्रमुख, सिंधुदुर्ग. तर आमची एकवीस तारीखला, एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला शिरोडकर हायस्कूलमध्ये पळ येथे पदाधिकारी सभा झाली. त्या सभेमध्ये काही पदाधिकारी यांनी बळीराज सेनेसाठी काय काम केलं ते संबोधित केलं. तसेच बळीराज सेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय वसुदेव वालम साहेब यांची पण उपस्थिती होती. त्यांचं पण चांगलंच भाषण झालं. तर ते दोन व्हिडिओ टाकले त्याच्या अगोदर मी, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर के एस एचे जनरल सेक्रेटरी सन्माननीय महादेव कांबळे साहेब आणि कुणबी विभागाचे अध्यक्ष असे त्यांच्याकडे पदं असलेले, त्यांनी पण बळीराज सेनेसाठी चांगलं संबोधित केलं. तर त्यांचंही भाषण टाकलेलं आहे या यूट्यूबमध्ये. तर माझा यूट्यूब चॅनल आहे, तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. काय अवस्था आहे बघा, गुहागरचा नेहमीच आवाज असतो. ठीक आहे, आपापसातली चर्चा थोडी आपण थांबवून सभागृहाकडे वळूया. सन्माननीय महिला पदाधिकारी, आपण सगळ्या खुर्च्या ज्या चेअर्स आहेत त्याच्यामध्ये विराजमान व्हावं. बाहेर जे सन्माननीय समाजाचे नेतेगण आहेत, पुढारी आहेत, अध्यक्ष असतील, जे जे मंडळी आले आहेत त्यांनी कृपया सभागृहामध्ये स्थानापन्न व्हावं. थोड्याच वेळात
तलाठी, आरोग्य कर्मचारी असेल, सगळे शाळेतले शिक्षक असतील, हे सगळे परत जिल्ह्यातले आहेत. आणि जिल्ह्यातला कोण आहे? जिल्ह्यातला कोण आहे? तिथला स्थानिक सरपंच आणि पोलीस पाटील. आता इथे आपल्याला डाटा ऑपरेटरचा विषय.
माणसाच्या आयुष्यात अडचणी तर येतच असतात, पण त्या मनात असतात. ज्या दिवशी आपण आपल्या मनावरती विजय मिळवू त्या दिवशी खऱ्या अर्थाने पाहिजे साहेब आपला खऱ्या अर्थाने.
महिला महिला आघाडीच्या ज्या प्रमुख आहेत त्या ओबीसी प्रवर्गातल्या आहेत. म्हणजेच सांगण्याचा उद्देश असा की आम्हाला केवळ कुणबी कुणबी करत राहिलो नाही, तर समस्त बहुजन समाजाला बळीराज सेनामध्ये सन्मान देण्याचं, पद देण्याचं आम्ही आपल्या सर्वांच्या नेते मंडळीच्या आशीर्वादाने ते काम केलेलं आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी छातीठोकपणे सांगतो की उद्या जर का जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या तर एक ह्या स्टेजला एक जिल्हा परिषदेचा गट आणि त्यामध्ये येणाऱ्या दोन पंचायत समिती या बळीराज सेने.
जय बळीराज सेना.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, नाव प्रत्येकाचं घेत बसत नाही. जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाली, मला माहीतच नव्हतं मग मी जिल्हाध्यक्ष होईल, पण पक्षाने जो मला विश्वास दिला तो सार्थक करून दाखवेन. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं, व्यासपीठाच्या साक्षीनं बळीराज सेनेचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे नेते माननीय वालमजी साहेब यांच्या आशीर्वादानं आज मी या जिल्हाध्यक्षपदाचा पदभार स्वीकारतो आपला, असं मी जाहीर करतो. आमचा मतदारसंघ गुहागर आहे आणि गुहागर नंबर वन आहे. वालम साहेब नेहमी सांगतात नंबर वन गुहागर आहे. आणि आमच्या व्यासपीठावर सुद्धा जे पदाधिकारी आहेत गुहागरचे सरचिटणीस नवनिर्वाचित माननीय वणे साहेब आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो. खरं म्हटलं तर जिल्हाध्यक्ष म्हणजे ही मोठी जबाबदारी आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपण हे पद दिलं त्याचा मी निश्चितच चांगला उपयोग करेन पक्षासाठी. स्थापन होण्यापूर्वीपासून आम्ही पाच वर्ष ही मतदारसंघाची बांधणी करतोय. आतापर्यंत जवळजवळ पाचशे ते सहाशे क्रियाशील कार्यकर्ते माझ्यासोबत काम करतायत. नुसते कुणबी समाज नाही, ब-, अठरा पगड जातीतले कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. मुस्लिम समाज आहे, तेली समाज आहे, गुरव समाज आहे, सर्व समाजाचे कार्यकर्ते आपल्या ब्राह्मण समाज सुद्धा माझ्यासोबत आहे. एवढं तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, कारण आमच्याकडे प्रस्ताव पस्तीस पस्तीस वर्ष आमदारक्या दहा दहा खाती घेऊन जे लोक टक्केवारीमध्ये काम करतात असे आपले लोकप्रतिनिधी असतील. आणि ज्या लोकप्रतिनिधींना शासनाच्या अधिकाऱ्यांजवळ कसं बोलायचं हे जर समजत नसतील आणि अशा लोकप्रतिनिधींना आपण जर नि-, भविष्यकाळात नि-, निवडून दिलं तर आपल्यासारखे आपण दुर्दैवी ठरणार नाही. तर याकरता मी प्रथम आज बघा जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर किती कामं घेऊन आलो वालम साहेबांच्या संगमेश्वर तालुक्यातले गुहागर.
याच्यातून खरंच अनेक गोष्टी घेण्यासारख्या आहेत, त्या मी वाचून दाखवतो. पनवेल तालुक्याचे सर्व पदाधिकारी, त्यांचे प्रमुख यांचं खास कौतुक. सर्व नेतेगण हा कार्य अहवाल.
राहुल दिनेश ठाकरे, पालघर जिल्हा. बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की पदनियुक्ती आणि काम, तर आमची कामं काही सामाजिक आपली जी कायदेविषयक असतील, या गोष्टी सुरू असतात. सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी की तरुण वर्ग आहे पण समोर नोकरी नाहीये, मग करणार काय? शिक्षण मोठ्या प्रमाणात चालू आहे पण शिकल्यानंतर बेरोजगारीचं जे प्रमाण आहे, सरांनी मगाशी जसं सांगितलं की तरुणांची फळी आहे तिथे, पण ती फळी कुठेतरी वेगळ्या मार्गाला पण चाललेली आहे, हे पण आपल्याला दिसतंय. ह्यासाठी आपण काय करू शकतो? कदाचित मला असं माझं वैयक्तिक मत आहे की आपण डायरेक्ट माझ्यासारखा व्यक्ती तरी एक वकील म्हणून डायरेक्ट बळीराज सेनेचं नाव घेऊन जर मी गेलो तर किती मंडळी मला एक्सेप्ट करतील मला माहिती नाही, परंतु आज जी परिस्थिती तिथे आहे, म्हणजे ज्या आपण म्हणतो ना की तरुणांच्या व्यथा काय की त्यांना नोकरी नाहीये, तर जसं आमच्या पालघर जिल्हा असो किंवा इतर तेरा जिल्हे, इतर बारा म्हणजे.
बळीराज सेनेचा उत्तर रत्नागिरीचा उपाध्यक्ष म्हणून जे पद मिळालं आणि या पदाच्या विचाराने मी काय केलं पाहिजे हे मला सांगणं आहे. आणि ते विशद करत असताना मला कार्य अहवाल जर का अगोदर माहिती असता तर मी लेखीच आणला असता, परंतु कार्य अहवाल या ठिकाणी सादर करायचं याची कल-, कल-, कल्पना, कल्पना नव्हती. पण तरी देखील.
बहुजन समाजात जन्मलेल्या सर्व महापुरुषांना आणि त्यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. आज आमचे पक्षप्रमुखांनी आम्हाला इथे म्हणजे जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना बोलण्याची संधी सर्वप्रथम दिली आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आपल्याला सांगायला इथे सगळं बोलवलंय की तुम्ही काय काम केले, म्हणजे पद भेटल्यापासून आतापर्यंत आपण आपल्या पक्षासाठी काय कामं केलेली आहेत. तर मला तीन महिन्या अगोदर मला बळीराज सेने पक्षामध्ये माझ्या मुंबई सचिव म्हणून मला नियुक्ती अशोकदादा वालम यांच्या हस्ते माझी नियुक्ती करण्यात आली. त्याच्यानंतर पक्षाचा पदभार मी सांभाळला आणि दादांना मी जो
सन्माननीय वालम साहेब, सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या समोर माझ्या माझ्या भगिनी, माझे मित्रमंडळी आणि माझे वडीलधारी माणसं यांना पहिला मानाचा मुजरा. जेव्हा पक्ष स्थापन झाला त्या दिवशी आम्ही राजीनामा देऊन या पक्षाचा झेंडा आम्ही खांद्यावर घेतला. मी बीजेपीचा राजीनामा देऊन आलेला माणूस आहे.
पाच वर्षापूर्वी
तीन महिने गेले बा गेले बारा वर्ष हा संघर्ष चालू असताना गेले दोन तीन महिन्यापूर्वी हा आमच्या इथे उपोषण चालू होतं आणि त्या उपोषणासंदर्भात मी थोडंसं सांगतो. प्रांत अधिकारी कार्यालयासमोर महिनाभर तंबू ठोकून बसलेलो असताना त्या ठिकाणी कोणीही दखल घेतलेली नाही, ना प्रांत, ना कलेक्टर, ना तिथले प्रशासन अधिकारी, ना कुठले. असं असताना त्या ठिकाणी मी गेलो आणि त्या सर्व आमच्या बांधवांना नऊ गाव नऊ गावातील नऊ तालुके या सगळ्यांना घेऊन एकत्र बसलो आणि त्यांची सर्व मनस्थिती ऐकून घेऊन ठिकाणी मी दादाला डायरेक्ट फोन लावला, दादा असा असा विषय आहे. आमचे वरिष्ठ की मोहिते साहेब आहेत त्यांनाही फोन केला, असा असा विषय आहे. ठीक आहे म्हटले तुम्ही हाताळा. मग दादाने आम्ही डायरेक्ट फोन लावला.
इथे उपस्थित असलेल्या सर्व सभासदांचे मी आभार मानतो. माझं नाव सुधाकर भुवड, भांडूप भांडूप विधानसभा अध्यक्ष. आता मी पद सांभाळल्यानंतर मी भांडूपला बळीराज सेनेचा प्रचार आणि प्रसार हा जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण केलेला आहे आणि आणि वीस टक्के जो प्रसार राहिलेला आहे तो मी आता नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये करेन. म्हणजे भांडूप सारख्या राजकीय पंढरीत बळीराज पक्ष, बळीराज सेना हे सगळ्यांना मी दाखवून दिलेलं आहे भांडूपला आणि माझं असंच कार्य चालू राहील. एवढे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
शब्द आहे आणि मला वाटतं तो शब्द पक्षाच्या माध्यमातून पूर्ण होतील अशी अपेक्षेनं मी आहे आणि संपूर्ण राज्यभरात त्यांच्या अपेक्षेने आहेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
सेनेच्या पदाधिकारी सभेच्या निमित्तानं आपल्या बळीराज सेना पक्षाचे तुम्हा सर्व आम्हा सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय अशोकजी वालम साहेब, समाजोन्नती संघाचे जनरल सेक्रेटरी आदरणीय वणे साहेब, उपस्थित सर्व पदाधिकारी सरळ साहेब, पायदे साहेब, आमचे मोहिते साहेब, कोंबडे साहेब, उपस्थित सर्व काजरेकर साहेब. खरं म्हणजे अतिशय उत्साहाचं वातावरण आहे.
श्री गणेशाचं गमन झालेलं आहे आणि आपण आता येऊ पाहणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा विचार करतो. त्यांच्या नेतृत्वाचा फायदा घेतला नाही आणि नेतृत्व जर जपलं नाही तर तुमच्या माझ्यासारखा कपाळ करंटा कोणी असू शकत नाही. त्यामुळे कोण काय बोलतं कोण काय बोलतं हा विचार करण्यापेक्षा मगाशी कानावडे साहेबांनी सांगितलं की कोणी असं केलं तर कानावडे साहेब एक साधू होता आणि तो साधू नदीमध्ये होता आणि नदीतून जात असताना त्याला एक विंचू दिसला. पण विंचू दिसल्यानंतर तो साधू काय प्रयत्न करत होता की त्या विंचवाला मी वाचवेल. तो वाचवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला बाहेर काढलं की तो त्याला डंक मारत होता, पुन्हा सोडत होता. अशी प्रक्रिया होत असताना शेजारच्या बा नदीच्या काठावर असताना एक माणूस त्या साधू महाराजांना बोलला की महाराज, तुम्ही त्या विंचवाला वाचवण्याचा प्रयत्न करताय पण तो डंक मारतोय, तुम्ही तो नाद सोडून द्या, निघून या. महाराज त्यावेळेस त्याला बोलले की त्या विंचवाचा धर्म आहे की चावा घेणं, तर माझा धर्म आहे त्याला वाचवणं, आपला धर्म आहे बळीराज सेना वाढवणं. त्यामुळं कितीही विंचवाने चावे घेतले तरी आपला धर्म आपण सोडायचा नाही, बळी सेना वाढवायची असं आवाहन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराज.
कुणबी समाजाची युवा तोफच म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहत होतो. मी एक दोन मिनिटासाठी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी थोडं संबोधित करावं. आता ते कुणबी समाज कुणबी समाज संघाचे जॉईंट सेक्रेटरी म्हणून काम करतायत, यासाठी आपण शुभेच्छा देणारच आहोत, पण तत्पूर्वी आपण थोडं मनोगत व्यक्त करावं. माधवजी कांबळे साहेब.
धन्यवाद साहेब. बळीराज सेनेचे सर्व पदाधिकारी, आदरणीय वालम साहेब आणि समोर विचारमंचावरती बसलेले सर्व पदाधिकारी आणि सभागृहात बसलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रथम सर्व संत फुल फुले शिव शाहू आंबेडकर या महामानवांना अभिवादन करतो. आपली मायमाऊली म्हणायचे की इडार पिडार टळू देणे बळीचं राज्य होते. आम्ही फक्त लहानपणापासून ऐकायचो, परंतु आता गेल्या वर्षभराचा दोन वर्षाचा कालावधी पाहिला तर हे हे बोल आहेत ते मला वाटतं बळीराज सेनेच्या माध्यमातून याच्या पुढे खरे ठरणार आहेत. आणि खरोखर बळीरा बळीचं राज्य होतं येऊ दे म्हणजे काय, ते एस सी एस टी ओबीसीचं राज्य होते, बहुजनांचं राज्य होते, सर्व समाजाचं राज्य होते. जे राजे महाराजे होते ते लोकशाहीमध्ये आमदार खासदार झाले आणि जी प्रजा होती ती प्रजाच राहिली. त्या प्रजेचं नेतृत्व करण्यासाठी बळीराज सेनेसारखे ही पक्ष जे आमचे आलेले आहेत त्यांना आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे. मोठ्या झाडाखाली लहान झाड लावलं तर त्याची सावली दिसत नाही, त्याचं अस्तित्व दिसत नाही. तसे राजकीय मोठे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांच्याकडे किती पण त्यांचे कार्यकर्ते व्हाय झालो आपण तरी आपलं काय अस्तित्व तिथे दिसणार नाही. स्वतःचं अस्तित्व किंवा स्वतःची सावली बोलतात दिसण्यासाठी उन्हात स्वतःलाच उभं राहावं लागतं. तसंच स्वतःच्या स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी स्वतःच्याच पक्षाची स्थापना केली. ही समाजासाठी खूप मोठी देण आहे. आणि मला इथे जाता जाता एक मिनिटं झाले, एक मिनिटासाठी मी एवढंच सांगेन की सर्वजण आम्हाला सांगतात की समाजात राजकारण आणलं नाही पाहिजे, तर मी म्हणेन की दोन रुपयावाले तांदूळ खा ते दोनशेचे खा, ठरवण्याचा अधिकार या राजसत्तेनाच आहे. तुम्ही कुठे फिरा, कुठे हिंडा, काही करा, तुमची संस्कृती असो, प्रेरणा असो, तुमचं काम असो, तुमचं शिक्षण असो, रोजगार असो, आरोग्य असो, घरातून बाहेर पडल्यानंतर घरात येईपर्यंत सर्व जे दैनंदिनचे जेवढे काय दिनचर्या चालतात त्यांची सर्व लिंक या राजसत्तेशी आहे. आणि या राजसत्तेमध्ये जर आपण गेलो नाही तर आपण अजूनही मागणेकरी राहू. आणि बाबासाहेब म्हणतात की माग-, माग-, मागणारे हात नाही व्हा, देणारे हात व्हा. आणि देणारे हात तेव्हा होऊ जेव्हा आपण राजा बघण्याची स्वप्न पाहू. आणि राजा बघण्याची स्वप्न का पाहिजे? कारण सम्राट बळीराजा असू दे, जालंधर असू दे, ते छत्रपती शिवाजी महाराज असू दे, हे सगळे अठरा अलुतेदार आणि बाला बलुतेदारांचं स्वराज्य स्थापन करणारे राजे होऊन गेले. त्या राजांचे आपण वंशज आहोत. म्हणून पूर्वजांनी जो वारसा दिलेला आहे तो वारसा चालवण्याचा अधिकार बळीराज सेनेच्या माध्यमातून तुमचं आमचं कर्तव्य बनतं. आपण शंभर वर्ष गुलामगिरी जगण्यापेक्षा दहा वर्ष आपण स्वतःच्या राज्यात जगलं पाहिजे. आणि म्हणून मला पुन्हा एकदा एक शब्द होता, आपली आई म्हणायची, आजही म्हणते, उद्या म्हणते, बाबा मी नाही शिकले तरी, मी नाही शिकली तरी नाही, पण तू तरी शिक. नुसतं शिकू नस-, नकोस, तर हक्क अधिकारासाठी तू जागृत हो. पदाधिकाऱ्यांना मी काय मार्गदर्शन करणार, पण मला एवढं वाटतं की समाजाकडे भरपूर प्रश्न आहेत. एखादा जर पदाधिकारी झाला, एखादा कार्यकर्ता झाला तर खूप प्रश्न आहेत. पक्षाध्यक्षांना सारखं विचारत नाही राहिलं पाहिजे की मी काय करू म्हणून. पदाधिकाऱ्यांनी ठरवलं पाहिजे की मी ज्या विभागात राहतो, ज्या तालुक्यात राहतो, गावात राहतो, तिथे कुठल्या समस्या आहेत त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. आणि पक्षाचं लेबल हे खूप मोठं लेबल असतं. अनेक पक्षाचे पदाधिकारी हे साहेब टक्केवारी खाण्यामध्येच आहेत. कोकणामध्ये सगळे पदाधिकारी पक्षाची टक्केवारी खाण्यामध्ये आहे. कुठे कुठलं काम सार्वजनिक आहे आणि कुठे टक्केवारी मिळेल. पण बळीराज सेनेच्या माध्यमातून मला असं दिसत नाही, कारण दोन वर्षामध्ये जी जी कामं झाली ती समाजाच्या उपयोगाची झाली. बरेच पक्ष हा कुणबी समाजाचा असला तरी हा पक्ष बहुजनांसाठी काम करतोय, समतेसाठी काम करतोय आणि महापुरुषांच्या प्रबोधनवादी विचारधारेने काम करतोय. आणि पुन्हा म्हणेन मी, या पक्षासोबत कोण असो असो न असो, या पक्षासोबत हा बहुजन समाज आहे आणि या पक्षाला येणाऱ्या काळात खूप मोठी आशा आहे की कोकणामध्ये तरी, महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहू, कोकणामध्ये तरी येणारी विधानसभा ही बळीराज सेनेला विचारात घेतल्याशिवाय लढू शकत नाही, एवढं मात्र चित्र कोकणामध्ये निर्माण झालं. एवढं बोलतो आणि इथे थांबतो. जय कुणबी, जय संविधान, जय भारत. Thank you. जय बळीराज सेना.